नांदेड अर्धापूर तालुक्यातील आंबेगाव येथील अंगणवाडी क्रमांक 1 मधील बांधकामावरती प्रश्नचिन्ह निर्माण झालाय. नव्याने बांधकाम करण्यात आल्यापासून अंगणवाडीत ठिकठिकाणी स्लॅबमधून गळत व स्लॅबचे पापोडे निघत असल्यामुळे चिमुकल्यांना दरवर्षी पावसाळ्यात मोठा पाऊस झाल्याने विद्यार्थ्यांना बसता येत नसल्याने सुट्टी द्यावी लागते. अंगणवाडीत ठिकठिकाणी पाणी साचत असल्याने या प्रकरणामुळे पालकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली जाते, तर चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. या घटनेने अंगणवाडीच्या बांधकामाच्या दर्जाबाबत प्रश्न निर्माण झाला आहे. अनेक वेळा गावातील सरपंच व ग्रामसेवकांना यांना सांगून देखील वरिष्ठांनी माहिती कळवली असता अद्याप याकडे कुठलेही अधिकारी फिरकले देखील नाही, असे शाळेतील शिक्षिका व गावातील नागरिकांचं म्हणणं आहे. शाळेतील फरशी उकळी असल्याने फरशी खाली दोन साप आढळले, त्या सापांना मारण्यात आलं, परंतु असे अनेक प्रकार घडले आहेत. काही जीवित्वाची हानी झाल्यास त्याला कोण जबाबदार, म्हणून विद्यार्थ्याला घरपोच खाऊ देण्यात येत आहे. या प्रकरणाविषयी ग्रामसेवक, सरपंच हे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत आहेत असं म्हणण्यास वावगं ठरणार नाही, असं शिक्षक व गावातील नागरिकांकडून आणि पालकांकडून बोललं जात आहे.
आंबेगावचे माजी सरपंच बालासाहेब मुसळे. आज 10 वर्षापासून शाळेचे काम, 10 ते 15 वर्ष झालं शाळेचे काम चालू आहे, तरी ते गळत राहते. पापुडे गळाले हे आम्ही आता आलो शाळेमध्ये तर ते गिलाव्याचे सगळे खपटे गळून पडेल, पाणी पडाले खाली, विद्यार्थी शाळेत येत नाहीत. मॅडमसुद्धा शाळेत तक्रारी ग्रामपंचायतला आम्ही सुद्धा सूचना दिल्या पुष्कळ वेळेस, मात्र कोणी त्याची तक्रार घ्यायला तयार नाही. ग्रामपंचायत नांदेडला राहतात, आमचे सरपंच साहेब नांदेडला राहतात आणि कोणी बघायला शाळेत सुद्धा तयार नाही.
आता तुमची काय मागणी आहे समजा?
आमची मागणी बा ही इमारत बांधून दुसरी ते बांधून द्यावं, होण्यात का तिला पाडून दुसरी बांधावं नाही तर नवी बांधून द्यावी. बरेच दिवसापासून पेंटिंगमध्ये काम पडलेलं आहे. 15 वर्षापासून शाळा गळते, विद्यार्थी शाळेत येत नाही. मॅडमसुद्धा शाळेमध्ये तक्रारी पुष्कळ करतात, मात्र कोणी ऐकायला तयार नाही. सरपंच लोक तयार नाहीत ऐकायला. अंगणवाडीचे नंबर 1ची अंगणवाडी आहे गावातली, भरपूर विद्यार्थी आहेत, मात्र शाळेला पाऊस पडू लागला भीतीच्या पायी येत नाही शाळेमध्ये. ते ते गिलावा त्याचा असा गळून खाली पडायला डोक्यावर त्याच्या, माझ्या हातामध्ये आहेत ते गळाले कपडे.
काय नाव आहे आणि गाव कोणतं आहे, कोणती शाळा आहे?
मी विजयमाला मारुतीराव पवार, आंबेगाव अंगणवाडी क्रमांक 1. माझी शाळा पूर्ण गळते आणि बांधली तेव्हापासून गळते. मुलांना पावसाळ्यामध्ये बसायला पण जागा राहत नाही आणि पालकांना इतकी भीती वाटते की इमारत कोसळली तर मुलांचं काय, आणि शिक्षिका जातील बाहेर पण आमचे छोटे छोटे लेकरं मध्ये राहतील, त्याच्यामुळे पालक पण भीतात.
हं,
आणि नंतर मग खाऊचं काय करायचं म्हणून आम्ही ते खाऊच्या तिथं पण पूर्ण गॅसवर चावट्यावर वगैरे पूर्ण गळते आणि आम्ही खाऊ शिजवतो आणि घरपोच मुलांना पावसाळ्यामध्ये देऊन टाकतो.
हं.
कारण आम्हाला पण खूप भीती वाटते की मुलांच्या अंगावर पडलं काय तर काय करावं, जिम्मेदारी कोण घ्यावं.
अशा
मग पालकाचं आम्ही गावातले असल्यामुळं, संबंध असल्यामुळं आम्हाला त्याची खूप भीती वाटते आणि ते आपल्या लेकरासारखेच लेकरं असतात म्हणून त्यांची काळजी घेणं हे आमचं कर्तव्य आहे. एक वेळा आम्ही सूचना दिल्या ग्रामपंचायतीला की आम्हाला दुरुस्त करून द्या आणि खाली पण फरशी आमची पूर्ण निघालेली आहे तिथं.